आजीचा स्वभाव अगदी साधा भोळा होता. प्रत्येकाशी आपलं आहे असं वागायचे आणि आपल्यापासून दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. बावड्याचा बाजार जरी असला ना तरी एक एक रुपयाची बचत करायची. त्यावेळेस एस टीला तीन रुपये तिकीट होतं, तरी एस टीने जात नव्हती, बसने जात नव्हती, कुठल्या वाहनाने जात नव्हती, पण चालत जायची. आजीचा एकच हेतू होता की आपली गरिबी, आपण जे कष्ट करतोय ना ते आपल्या मुलांना आलं नाही पाहिजे. एवढा आई त्या मुलांवरती प्रेम करत होती आजी. तिच्या उपकारातून कधीच उतराई होणार नाही. आजीला घरची कामं करून शेतात जायला उशीर व्हायचा. त्यावेळेस शेतमालक वसंत भाऊ बाकीच्या बायकांना सांगून ठेवायचे की मंगलला एवढा तेवढा उशीर झाला तर समजून घ्या. आजी भाऊंना देव माणूस म्हणायचे. आणि आज आजी शरीराने जरी आमच्यापाशी नसली ना तरी आजीमुळेच मी या ठिकाणी आज उभी आहे. विठ्ठल विठ्ठल.